शिंदखेडा तालुक्यातील आदिवासी बांधव आवश्यक कागदपत्रांअभावी शासकीय योजनांपासून वंचित राहत आहेत. त्यांना योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी भिल समाज विकास मंचाने पुढाकार घेतला असून या संदर्भात धुळे येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन देण्यात आले. मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. शिंदखेडा शहर आणि परिसरात शासनाच्या धरती आबा योजनेअंतर्गत विशेष शिबिरे आयोजित करावीत. या शिबिरांमधून आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, आधार कार्ड आणि पॅन कार्ड तातडीने उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून त्यांना योजनांचा लाभ सहज घेता येईल, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक सोनवणे, रमेश भिल, कामदेव भिल, मंगा भिल, कालू भिल, राजेश मालचे व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी दीपक आहे. आज सन्माननीय आदिवासी विकास प्रकल्पाधिकारी साहेबांना पत्र दिलं का शिंदखेडा तालुक्यात आणि शहरात जो पंतप्रधान धरती आबा योजना अंतर्गत जे लोकांकडे जसं मतदान कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, पॅन कार्ड असेल आणि वेगवेगळ्या विशेष योजनाचा घरपोच योजना अशी आदिवासी विभागाची जी योजना आहे ती शिंदखेडा शहरात आणि शिंदखेडा तालुक्यात राबवण्यात यावी. कारण आदिवासी समाज या सर्व योजनापासून वंचित असतो हे कागद नसल्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील आणि शहरातला. आणि जे राजकीय नेतृत्व आहे शिंदखेडा तालुक्यातला, जे आज आमदार आहेत, ते आज पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, परंतु आदिवासी समाजाकडे सपशेल दुर्लक्ष आहे. म्हणून आम्हीच आदिवासी समाजाने पुढाकार घेऊन आदिवासी समाजाला कसा तिथे योजनेचा लाभ घेता येईल त्याच्यासाठी सन्माननीय प्रकल्पाधिकारीला भेटून तुमच्या इथं कॅम्प लावला तेव्हा ज्याला जातीचे दाखले असतील जातीचे दाखले काढण्यासाठी आणि वेगवेगळ्या योजना असेल ज्या आपल्या त्याच्यासाठी कॅम्प लावा. आम्ही आज सन्माननीय प्रकल्पाधिकाऱ्यांना पत्र देण्यात आलं. आपली जय जवाहर जिंदाबाद.